गृहवस्तू भांडारमध्ये आपल्या लाडक्या मुलीच्या कन्यादानासाठी खास ऑफर. रुपये पंच्याऐंशी हजारच्या पुढील भांडी आणि फर्निचर खरेदी करा आणि रुपये पंचवीस हजारचे हनीमून पॅकेजचे मानकरी व्हा. यामध्ये इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंचा समावेश नाही. अगदी कमी ग्राहकांमधून हनीमून पॅकेजचे मानकरी होता येईल. आणि हो, प्रत्येक बस्ता खरेदीवर आकर्षक ट्रॉली बॅग सुद्धा अगदी मोफत. त्वरा करा, ऑफर फक्त वीस एप्रिल ते तीस जून पर्यंत. नियम आणि अटी लागू. सत्याहत्तर एकोणीस शून्य चार सत्तर शून्य सात, Sangamner.
Rahata तालुक्यातील कोल्हार येथे आज गरजू विद्यार्थ्यांना मोफत सायकलचं वितरण केलं गेलंय. जिल्हा परिषद व्यापारी संकुल येथे हा सामाजिक कार्यक्रम पार पडलाय. माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, कृषीभूषण राजेंद्र शेठ कुंकुलोळ, भास्कर खर्डे, सयाजी दादा खर्डे आदींच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या सायकलींचं वितरण केलं गेलंय. आज पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं गरजू विद्यार्थ्यांना सायकलचं वाटप केलं गेलंय. वाढदिवशी सत्कार आणि इतर कार्यक्रम तसेच मिरवणुकीवर खर्च करण्यापेक्षा गोरगरिबांच्या जीवनात बदल होईल असं योगदान सगळ्यांनी दिलं पाहिजे, असं मत माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी व्यक्त केलंय.
जिल्ह्याचे सन्माननीय पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या वाढदिवसानिमित्त सायकल वाटपाच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले व्यासपीठावरील माननीय श्री भास्कररावजी खर्डे पाटील साहेब, माननीय राजेंद्र शेठजी कुंकुळोळ, माननीय श्री भाऊसाहेब दादा खर्डे पाटील, उपस्थित असलेले कोल्हार आणि भगवतीपूर येथील सर्व विविध संस्थेचे सन्माननीय संचालक, ग्रामपंचायतचे सन्माननीय पदाधिकारी, सोसायटीचे पदाधिकारी, आलेले सर्व आमचे विद्यार्थी मित्र, सन्माननीय पत्रकार, ग्रामस्थ बंधू आणि भगिनींनो, सर्वात प्रथम मी माझे सर्व युवा सहकारी डॉक्टर नितीन, श्रीकांत, स्वप्नील, पंढरीनाथ, ऋषी, आबा, धनू, साईनाथ, अमोल या सगळ्या माझ्या युवक मित्रांचे मनापासून आभार व्यक्त करतो की या सगळ्या युवकांनी एकत्रित येऊन स्वखर्चाने, स्वकष्टाने या सायकल वाटपाच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं. सुरेश कुंकुळ यांनी देखील त्यामध्ये हातभार लावत एक सायकल त्या ठिकाणी या गरीब विद्यार्थ्यांसाठी पुढाकार घेऊन दिली. त्यांचे देखील मी आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने आभार मानतो. वाढदिवसाचा कार्यक्रम साजरा करत असताना आपल्या कष्टाच्या पैशातून कार्यक्रम घेणं हे या गोष्टी सिद्ध करून जातं की या सगळ्यांच्या मनामध्ये आणि या ग्रामस्थांच्या मनामध्ये माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या प्रती असलेल्या भावना आणि वाढदिवसामध्ये नुसतं इतर कार्यक्रम न घेता सर्वसामान्य व्यक्तींना, गोरगरजू विद्यार्थ्यांना सायकल वाटप करावी ही संकल्पना आणून या युवकांनी या संपूर्ण प्रवरा परिसरासाठी एक आदर्श घडवून दिला की यापुढे वाढदिवस कसे साजरा झाले पाहिजेत. आणि नुसते वाढदिवस नाही, पण जेवढ्या महापुरुषांच्या जयंत्या असतात, छत्रपती शिवाजी महाराज असेल, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे असतील, छत्रपती संभाजी महाराज असेल, अशा सगळ्या महापुरुषांच्या जयंत्या देखील डीजे लावण्यापेक्षा गोरगरीब विद्यार्थ्यांना काहीतरी लाभ द्यावा असा आदर्श या कार्यक्रमाच्या निमित्ताने सगळ्यांनी घ्यावा. वर्गणी तर आमची चालूच आहे, जयंत्यामध्ये वर्गण्या होतात, डीजे वाजतो, मिरवणुका निघतात, हॉटेल फुल असतात, पण त्यामधून ना समाजाला दिशा मिळते, ना देशाला दिशा मिळते, ना गावाला दिशा मिळते. आणि म्हणून साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने हा जो आदर्श या युवकांनी घडून दाखवला तो आदर्श घेत प्रत्येकाने महापुरुषांच्या कार्याला शोभेल अशाच प्रकारे कार्यक्रम घेतले पाहिजेत. आणि म्हणून माझी तर विनंती आहे, माझं काम विनंती करण्याचं आहे, नाहीतर मग जे वर्षानुवर्ष चालू आहे ते चालू द्या, त्याला काही मी बदल करू शकत नाही. माझं काम पाकिट देण्याचं मी देतच राहणार आहे. आज विद्यार्थ्यांच्या शिक्षणाच्या दृष्टिकोनातून नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी जे पावलं उचलले, आपण या ठिकाणी असलेल्या जिल्हा परिषद शाळेचं नूतनीकरण करून बीओटी तत्वावर अद्ययावत अशी जिल्हा परिषद शाळा कोल्हार भगवतीपूरमध्ये बांधली. उर्दू शाळेला आपण त्या ठिकाणी नूतनीकरण करून कलरिंग करून त्या ठिकाणी असलेल्या विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण मिळावं यासाठी प्रयत्न केला. डिजिटल बोर्ड आपण त्या ठिकाणी दिले. सीसीटीव्ही देखील माननीय नामदार साहेबांच्या माध्यमातून या दोन्हीही शाळेला वीस सीसीटीव्ही मंजूर झाले आणि या वीस सीसीटीव्हीचं इन्स्टॉलेशन देखील आपण केलं. ते इन्स्टॉलेशन केलं, ते कार्यान्वित झाले. आता जो सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे तो आहे कोल्हार भगवतीपूरच्या घनकचऱ्याचा. मी तुम्हाला शब्द देतो की तीन महिन्यामध्ये जो घनकचरा प्रकल्प आम्ही राबवत आहोत, तीन महिन्यामध्ये किंबहुना जास्तीत जास्त सहा महिन्यामध्ये कोल्हार भगवतीपूर हे दोन्हीही गावं कचरा मुक्त करायची जबाबदारी डॉक्टर सुजय विखे पाटलाची आहे आणि मी ते तुम्हाला करून देणार. आज आपल्या सर्वांचे मार्गदर्शक माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांचा वाढदिवस आहे. हे वाढदिवस किंवा यांच्या विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून सत्कारावर खर्च करणं, मिरवणुकींवर खर्च करणं यापेक्षा गोरगरिबांच्या जीवनामध्ये बदल होईल असं काहीतरी योगदान सगळ्यांनी मिळून दिलं पाहिजे. आज कोल्हार भगवतीपूरच्या आमच्या सर्व युवक मित्रांनी हा आदर्श संपूर्ण तालुक्याला दाखवला आणि नुसतं साहेबांचा वाढदिवस नाही, पण जेवढे महापुरुष आहेत ज्यांचे जयंत्या असतात या देखील अशाच पद्धतीने सामाजिक उपक्रम घेऊन साजरा केला गेला पाहिजेत, अशी माझी सगळ्या युवकांना विनंती आहे. तर आज या मुलांनी जो कार्यक्रम घेतला आणि कोल्हार भगवतीपूरच्या ग्रामस्थांनी जो प्रतिसाद या कार्यक्रमाला दिला त्याबद्दल विखे पाटील परिवाराच्या वतीने मी सगळ्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो.
नितीन कुंकुलोळ, श्रीकांत खर्डे, स्वप्नील निबे, पंढरीनाथ खर्डे, ऋषिकेश खांदे, भरत खर्डे, धनंजय दळे, साईनाथ खर्डे, अमोल थेटे यांनी या सामाजिक उपक्रमांचं आयोजन केलं होतं. यामध्ये रेणुका रेवन्नाथ झिंज, अर्पिता गणेश राजभोज, मानवी अनिल दोडके, ओम संतोष खर्डे, सायली सोमनाथ सकट, राजश्री सोमनाथ आंबिलवादे, यश कैलास मोरे, अनुष्का केशव किर्दात, सायली सुनील शिंदे, आराध्य शिवराज टाळके, कृष्ण संतोष तेलोरे, शुभम ज्ञानदेव खर्डे, अजलान सोहेल शेख, आसरा नदीम काझी, जिशान इमदाद शेख, शिवन्या संतोष चव्हाण, श्रुती राजू संसारे, आर्या विजय वाडगे, निवृत्तीनाथ जगन्नाथ मिसगुले, रुद्राक्ष रमेश संदर्भात, अतुल अवधबिहारी पांडे, शुभांगी सोमनाथ सूर्यवंशी, भक्ती संतोष पवार, स्वरा लक्ष्मण जाधव, सागर रवी कचरे, आलिया सहित शेख या गरजूवंत विद्यार्थ्यांना सायकलचं वाटप केलं गेलंय. जे काम लोक म्हणतात की होऊ शकत नाही ते काम करण्यातच खरा आनंद आहे आणि हेच आपण करून दाखवलंय, असंही यावेळी माजी खासदार आणि विखे कारखान्याचे चेअरमन डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी म्हटलंय. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्तानं हा समाजोपयोगी शैक्षणिक उपक्रम राबवला गेलाय. Ganesh Randhavane, C news Marathi, Kolhar. गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.